नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सोमवारी म्हणजेच सतरा मार्चला संकष्ट चतुर्थी आलेली आहे. बघा, गणेशाची कृपा लाभण्यासाठी हे सर्वात किंवा सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ व्रत हे मानलं गेलेलं आहे. याचबरोबर अंगारिका चतुर्थी हे व्रतसुद्धा सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. तर बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे संकटनाशक, विघ्नहर्ता, दुःखहर्ता हे आहेत आणि ज्यांनी कोणी आजपर्यंत गणपती बाप्पांची सेवा केलेली आहे त्यांना अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपली देवावरती श्रद्धा, विश्वास आणि तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होणारच. ही पॉझिटिव्हिटी, ती एनर्जी किंवा इमॅजिनेशन तुमच्या मनामध्ये असणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांचे ह्या दिवशी उपवाससुद्धा असतात. तुम्ही जर करत असाल तर करा, नाही केले तरीही चालेल. आता ही सेवा आपल्या मठामध्ये दिली जाते. जे जे स्वामी भक्त आहेत त्यांना ही सेवा माहितीच आहे. ही सेवा अगदी लग्न जमत नाही आहे, मेन म्हणजे तुम्हाला जर मूल होत नाही आहे किंवा खूप मिसकॅरेज होत आहेत, गर्भ राहत नाही आहे, I V F cycle fail होत आहेत किंवा कोणी डिवोर्सच्या केसेस ज्यांचे चालू आहेत पण लग्न मोडण्याची इच्छा नाही आहे, बाहेरचे काही अफेअर्स असेल, नोकरी संदर्भात किंवा कुठलंही संकट असो तुम्ही किंवा कुठलीही अडचण असो, ही सेवा नक्की करून बघा. आता पहिली गोष्ट, जे कोणी प्रेग्नन्सीसाठी ही सेवा करणार आहे त्यांनी प्लीज आपली जी काही मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे ती ट्रीटमेंट तुम्हाला तशीच चालू ठेवायची आहे. बघा, मेडिकल खूप ॲडव्हान्स झालेलं आहे पण फळ देणं हे फक्त देवाच्याच हातात आहे. सो या दोघांना बरोबर घेऊन आपल्याला चालायचं आहे. आता ही सेवा तुम्हाला एकशे वीस दिवस ही करायची आहे आणि तुम्हाला एक मंत्र जो आहे तो दररोज संकष्टी चतुर्थीपासून तुम्हाला एकशे एकवीस खेपा तो मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला एकशे वीस दिवस ही सेवा करायची आहे आणि दररोज एकशे एकवीस खेपा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता नियमअटी काय, तर ही सेवा करताना नॉनव्हेज, अंड, दारू, सिगरेट सगळं बंद. घरचे खात असतील त्यांना खाऊन दे, पण तुम्ही प्लीज खाऊ नका. एकशे वीस दिवस तुम्हाला खायचं नाही आहे. प्लस ब्रह्मचर्य पाळायचं का, तर बघा, तुम्ही आता जर मूल होण्यासाठी किंवा प्रेग्नन्सीसाठी जर तुम्ही ही सेवा करणार असेल तर ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, तर ही सेवा कुठल्याही अंगारक योगावरती म्हणजे अंगारक संकष्टी किंवा संकष्ट चतुर्थी, आता जर तुम्हाला ही सोमवारपासून जर चालू करायला जमेल तर सोमवारपासून चालू करा. ज्यांचे पिरियड्स असतील त्यांनी पुढच्या संकष्ट चतुर्थीपासून केली तरी चालेल. आता तुम्हाला सोमवारी सकाळी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही सेवा चालू करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर सकाळी उठून आंघोळ करून तुमच्या घरच्या जवळ जे कोणतंही गणपतीचं देऊळ असेल तिथं तुम्हाला जायचं आहे. आता जाताना लक्ष देऊन ऐका, जाताना एक नारळ शेंडी असलेला, दोन विड्याची पानं, एक सुपारी, एक कॉईन, भले मग तो एक रुपयाचा असे ना किंवा दोन रुपयाचा असे ना, त्याच्याबरोबर तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे. एक जुडी म्हणजे एकवीस दुर्वा असतात त्याच्यामध्ये. त्याचबरोबर गूळ खोबरं घ्यायचं आहे थोडंसं आणि डाळिंबाचं एक फळ घ्यायचं आहे. ह्याच्याशिवाय कुठलंही तुम्हाला फळ चालणार नाही. डाळिंब डाळिंब हे कंपल्सरी आहे. सो डाळिंबाचं फळ तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि जास्वंद फूल मिळालं तर किंवा कोणतंही लाल फूल चालेल, मग तुम्ही गुलाब ठेवलात तरीही चालेल. तर असं सगळं तुम्हाला घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्यांच्यासमोर ठेवून तुमची जी काही अडचण किंवा इच्छा जी आहे ती सांगायची आहे, बोलायची आहे आणि म्हणायचं आहे की गणपती बाप्पा ही माझी अडचण आहे म्हणून मी ही सेवा एकशे वीस दिवस करणार आहे, ती निर्विघ्नपणे पार करून घे किंवा माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घे आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर, असं म्हणून तुम्हाला ते सगळं गणपती बाप्पांच्या समोर ठेवून ही प्रार्थना करायची आहे किंवा एक तऱ्हेने हा संकल्प तिथं गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला बोलायचा आहे. आता जर तुम्हाला टाईम असेल तर तिथे बसून तुम्हाला एक जप करायचा आहे, तो म्हणजे व्यवस्थित ऐका, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. एक गोष्ट मी तुम्हाला इथं सांगते की ते मंगलमूर्ती नाही आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तर हा जप तुम्हाला एकशे एकवीस खेपा दररोज म्हणायचा आहे. टाईम असेल तर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये म्हणा, नसेल तर दिवसभरात देवासमोर बसून तुम्ही कधीही पण हा जप करू शकता. तर या ठिकाणी हे लक्षात घ्यायचं आहे की मंगलमूर्ती नसून मंगलमूर्ते आहे. आता ह्याबरोबर असेही सांगितले जाते की तीन गुरुचरित्राचे पारायण आणि दररोज एकवीस वेळा घोर कष्टोद्धरण स्तोत्र वाचावे. आता बघा, मी जेवढी काही सेवा ऐकलेली आहे तर फक्त तुम्ही जपच करा. तीन गुरुचरित्र पारायण, एकवीस वेळा घोर कष्टोद्धरण, ए एकशे वीस दिवस हे खूप होतं, कारण आपण सगळे वर्किंग आहोत आणि आपण संसारिक माणूस आहोत. त्यामुळे फक्त तुम्ही हा जप दिवसभरात सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री देवघरासमोर बसून फक्त हा जप तुम्हाला करायचा आहे. तर पिरियड्समध्ये असेल तर ही सेवा फक्त पाच दिवस आपल्याला करायची नाही आहे, मग परत तुम्हाला चालू करायची आहे. तर ताईंनो, दादांनो, ही सेवा श्रद्धेने करा. पॉझिटिव्हिटी आणि आपल्या मनामध्ये जे काय पॉझिटिव्ह एनर्जी आहे किंवा जे इमॅजिनेशन आहे की माझं हे स्वप्न आहे किंवा माझी ही इच्छा आहे ती पूर्ण आपली झालेली आहे असं धरूनच ही सेवा करा. साईड बाय साईड आपले प्रयत्न, आपले कष्ट, आपली मेहनत आणि आपली ट्रीटमेंट ही चालू ठेवायचीच आहे आणि सेवा पण चालू ठेवायचीच आहे. तर ह्या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच जणांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला कसा अनुभव आला. आणि जेवढं शक्य होईल तेवढं नियम पाळून ह्या गोष्टी एकशे वीस दिवस ही सेवा करा. आणि एक खूप सोपा मंत्र आहे, सोपी सेवा आहे, तेवढी मात्र नक्की करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.